खुर्द तालुका घनसावंगी जिल्हा जालना येथील रहिवाशी असून माझ्या घुनसुखुर्द गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दोन ते तीन कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे पंधरायुक्त आयोगाचा निधी कसल्याही प्रकारचा काम न करता हिनी संपूर्ण बोगस बिले उचलण्यात आलेले आहे व गावात कसल्याही प्रकारे विकास झालेला नाही व तसेच गावा गा गावाची एवढी परिस्थिती बिकट आहे की सध्या तुरंत गावाला पिण्यासाठी पाणी नाही गावाची विहीर सार्वजनिक हिंनी तर न खोदता संपूर्ण पेमेंट उचललेले आहे व गावाची खुर्द गावाची मशानभूमी कसल्याही प्रकारचं बांधकाम न करता संपूर्ण बिले उठलून घेतलेले आहेत गावात तसेच अंतर्गत सिमेंट रस्ते कसल्याही प्रकारचे केलेले नाहीत व प्युअर ब्लॅक ही कसल्या प्रकारे बसविण्यात आलेले नाहीत ह्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी ठीक दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही माहिती अधिकारा अधिकाराखाली माहिती मागवली व तसेच आठ आठ दहा दोन हजार चोवीस रोजी पुन्हा पुन्हा परत माहिती मागवली आणि अधिनियमाप्रमाणे सव्वीस अकरा दोन हजार चोवीस माहिती अधिकाराखाली माहिती मागवली अन्यथा आम्हाला कसल्याही प्रकारे माहिती दिली नाही आम्ही यांना कांताळून त्रस्त झालोत निवेदन दिलं ग्रामपंचायत कार्यालय घोंशी खुर्द तसेच पंचायत समिती घनसावंगी व तहसीलदार मॅडम पोलीस पोलीस स्टेशन जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालय शिव मॅडम यांना संपूर्णला निवेदन दिलं की अशा अशा संदर्भात वैयक्तिक विहिरी भरपूर काही आलेल्या आहेत पण कसल्याही प्रकारे काम झालेलं नाही संपूर्ण बोगस कारभार आहे ग्रामपंचायत भुंशी खुर्दमध्ये आणि ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी यांनी सगळे संपूर्णांनी मिळून हे एका माळेचे म्हणे असल्यामुळे ह्यांनी केलेलं आहे व हे कसल्याही प्रकारे आमची दखल घेत नाही अन्यथा ह्यांनी आमची दखल न घेतल्यास आम्ही ह्यांना निवेदन दिलेलं आहे आणि दखल न घेतल्यास दिनांक चोवीस चोईश, एक दोन हजार एक दोन हजार पंचवीस ठीक अकरा वाजता उपोषणास बसणार आहे तर आम्ही पंचवीस तारखेला उपोषण करणारे कागदपत्रे जर बघितलं तर माझ्या गावचा भरपूर काही इका झालेला आहे वैयक्तिक मध्ये जर बघितलं तर अजिबात विकास नाही अडीच ते तीन कोटी रुपयाचा जा भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार कुठं झालेला आहे कुठून झालेला आहे ह्याची माहिती घेण्यासाठी आम्ही भरपूर सातत्याने इथला पाठपुरावा केला पण आम्हाला कुणीही इथं दखल देत नाही त्याच्यामुळं आम्ही पंचवीस तारखेला निर्णय घेतलेला आहे की, की उपोषणाला गावामध्ये पंचायत ग्रामपंचायतमध्ये बसणार याचा आढावा जर ह्यांनी ह्याचा जिम्मेदार प्रशासन राहील याची दखल घेतली घेतल्यास याचा जिम्मेदार प्रशासन गावात बसणार आहे का पंचायत समितीला नाही नाही गावामध्ये ग्राम पंचायत वाटतो तुम्हाला भ्रष्टाचार आम्हाला शमशान भूमी एक तर झालेली नाही शमशान भूमी कुठं झालेली ही दाखवून द्यावा सार्वजनिक वीर कुठं झालेली ती दाखवून द्यावा त्याचा वैयक्तिक वीर आलेले त्यांचे खोदकाम किती बांधकाम किती झालेले ते पूर्ण दाखवून द्यावा ये, ये ले ले ये ले ले। हे आम आम्ही मागणी केलेली आहे पूर्ण सीमित प्युअर ब्लॉक बशीलेले नाही शाळेमधले रंगीत फडशी हे कुठलेही काम झालेले नाही ह्याचे टोटल बिलं उचलण्यात आलेले आहेत काय भ्रष्टाचार असेल ते पंधरा युक्त मध्ये त्याच्यामध्ये असं पूर्ण काही भ्रष्टाचार झालेला आता निवेदन कुठं कुठं दिले तुम्ही निवेदन आम्ही गोंशी खुर्द मध्ये दिलेले ग्रामपंचायतमध्ये मध्ये त्याच्यानंतर बी डो साहेबाला एक दिलेले तहसीलदार मॅडम पोलीस स्टेशन जिल्हा अधिकारी शिव मॅडम यांच्याकडं सगळ्याकडे निवेदन दिलेले आहेत ठीक